उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आणि सर्वांच्या गळ्यातले हिंदुत्वाचं ताईत म्हणून आपण ओळखलं जातं, ते म्हणजे राज्य नियोजन महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय राजेश क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर माझ्यावर काम करणारे महानगर अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव जाधव, सन्माननीय व्यासपीठ, मी सर्वांची नावं घेत नाही पण सर्वांना सन्माननीय मी म्हणून सर्वांचं स्वागत करतो. आणि आपण सर्वजण दक्षिण विधानसभा मतदार क्षेत्रातली सर्व शिवसैनिक बंधू भगिनींनो, साहेब तुम्ही यायच्या अगोदर प्रत्येकाने आपापल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या सरकारने काय योजना आणल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असू दे, अनेक योजना आपल्या सगळ्या शासनानं केलेल्या आहेत, त्या सर्व मांडल्या गेल्या. मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपली जी भावना व्यक्त केली आपल्या सगळ्या वक्त्यांनी, तर माझी देखील जिल्हा प्रमुख या नात्यानं आपल्याला विनंती आहे साहेब की दक्षिण विधानसभा हा मतदार क्षेत्र हा शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे आणि हिंदुत्वाचा बालेकिल्ला आहे. पण या ठिकाणी असं केलं जातं की काही घटक आहेत, काही गट.